हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, आज बनवत आहे वांग बटाट्याचं मस्त अशी झणझणीत तरीदार कालवण. ते बघू शकता, वांगे, बटाटे, कांदे, टॅमॅटो सर्व काही घेतलेले आहे. तर इथे मी कांदे कापून घेतले, टॅमॅटो कापले, तर 2 ते 3 बटाटे घेतलेले आहे. ते सोलून मस्त असे घेऊन आणि मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे बटाटे. आपल्याला जर अख्खे कापायचे असेल तर अख्खे कापायचे. इथे मी खापा केलेले आहेत बटाट्याच्या, सॉरी वांग्याच्या. जसे वांगे कापायचे तसे आपण कापून घेऊ शकते. हे बटाटे कापलेले आहे थोडे जाडसर आणि वांगे पण खापा करून घेतलेले आहे लांबसर अशा आणि मस्त असे पाण्यामध्ये टाकून धुवून घेतलेले आहे. छान छान असं आणि एक पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. पेस्ट केली आहे मी 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, जिरे, सफेद तीळ आणि अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्ही पेस्टऐवजी लसूणही घालू शकता. हे बघू शकता, ही पेस्ट केलेली आहे. आणि आता तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मस्त असे 2 मोठे कांदे कापलेले आहेत, ते लाल करून घ्यायचे आहे. लाल झाल्याच्यानंतर तोपर्यंत इथं बघा मसाला घेतलेला आहे. जे मसाले अवेलेबल असतात आपल्या किचनमध्ये ते मसाले घेऊन मिक्स करून, पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग लास्टला आपल्याला हे मसाले घालायचे आहे. टोमॅटो घातल्याच्या नंतर तर इथे छान असा कांदा लाल करून घेतला आहे, मीडियम झालेला आहे कांदा लाल. याच्यामध्ये पेस्ट बनवलेली घातलेली आहे आणि आता टोमॅटो घालत आहे. तर टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला घातला आहे, तुम्ही पेस्टही घालू शकता. आणि जो मसाले मिक्स केले होते पाणी घालून ते घातले. आता इथं चवीप्रमाणे आपल्याला घालायचं आहे मीठ आणि मस्त असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचे आहे, वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे थोडंसं पाणी पण घालायचं, नंतर मग मसाला जळून जाईल. आत मस्त अशी ग्रेव्ही होईपर्यंत आपल्याला हे बघू शकताय. आता ह्याच्यावर कुकरचं झाकण लावून ठेवत आहे. तर मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला ग्रेव्ही दाखवते, एकजीव मस्त असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये बटाटे आणि वांगे धुवून घेतलेले घालायचे आहे. मस्त असं मिक्स करून तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुटही घालू शकता. तर माझ्याकडे इथं शेंगदाण्याचा कूट संपला होता म्हणून मी शेंगदाण्याचा कूट नाही घातला. शेंगदाण्याचा कुटाने पण खूप छान होतं, एकदम बारीक केलेला कूट आणि थोडासा घालायचा, 2 ते 3 चमच. आणि याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक वाफ काढून घेतल्यावर गरम पाणी. गरम पाण्याने छान अशी तरी येते आणि टेस्टही खूप छान लागते. थंड पाण्यापेक्षा तुम्ही गरम पाणी घाला बघा. आणि कुकरला लावून मस्त अशा 7 ते 8 शिट्या करून घ्यायच्या, 3 ते 4 नाही, अजिबात गाळ होत नाही, मस्त अशी टेस्ट येते. 6 ते 7 किंवा 8 शिट्या, शिट्या जेवढं जास्त देईल तेवढं चांगली टेस्ट येते. हे बघू शकता मस्त असं कालवण झालेलं आहे, तर्रीदार असं मस्त असं कालवण झालेलं आहे. आणि मस्त असं मी आता काढून घेते आणि तुम्हाला ताट तयार करून दाखवते. कसा वाटला आजचा साधा सिंपल अशी रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चल तर भेटू तसे नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.